शेवगाव पोलीस स्टेशन हद्दीतील भगवान बाबा माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय, बाळमटाकळी, तालुका शेवगाव या ठिकाणी दिनांक 26/3/2024 रोजी सकाळी 10:30 वाजेच्या सुमारास भूगोल या विषयाचा इयत्ता दहावीचा पेपर होता. सदर शाळेवर दहावीचा भूगोल या विषयाचा पेपर चालू होता. शाळेला गेटला कुलूप लावलेले असताना देखील कुलूप तोडून आतमध्ये प्रवेश करून 15 ते 18 इसम यांनी परीक्षा केंद्रात शिक्षकांना व शिक्षकांना त्रास देऊन धाक निर्माण होईल असे वर्तन करून कृती करून हातातील लाकडी काठ्याचा धाक दाखवून धक्काबुक्की करून धमकी दिली व शासकीय कामात अडथळा निर्माण केला म्हणून परीक्षा केंद्र संचालक यांच्या तक्रारीवरून शेवगाव पोलीस स्टेशनला गुन्हा रजिस्टर नंबर 262/2024 भादवी कलम 353, 452, 332, 143, 146, 147, 148, 149, 504, 506 प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला. शेवगाव पोलीस निरीक्षक दिगंबर भदानी यांनी तात्काळ सदर गुन्ह्यातील आरोपींना अटक करण्यासाठी पथक तयार करून सदर गुन्ह्यातील आरोपी ज्ञानेश्वर जनार्दन रकटे, दीपक अंकुश सपकाळ, अभिषेक भगवान गरड यांना गुन्हे दाखल होताच त्यांचा शोध घेऊन अटक केली.
निघा. निघा निघा, खूप झालं, निघा आता, निघा. अहो निघा तुम्ही, तुम्ही निघा आता, तुम्ही निघा, निघा आता. निघा पटकन. तुम्ही निघा, तुम्ही निघा, निघा आता तुम्ही, चला.
उर्वरित आरोपींचा शेवगाव पोलीस शोध मोहीम राबवून त्यांना अटक करून पुढील कायदेशीर कारवाई करणार असल्याची माहिती पोलीस सूत्राकडून मिळत आहे. सदरची कारवाई ही माननीय पोलीस अधीक्षक राकेश ओला साहेब अहमदनगर, माननीय अपर पोलीस अधीक्षक प्रशांत खैरे अहमदनगर, माननीय उपविभागीय पोलीस अधिकारी सुनील पाटील उपविभाग शेवगाव यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक दिगंबर भदाने, सहाय्यक पोलीस निरीक्षक Mahesh Mali, police constable Parshuram Nakade, Sudhakar Darade, police Naik Umesh Gaikwad, police constable Shyam Gunjal, Appasaheb Dhaktode, Santosh Wagh, Krishna More यांनी केली असून पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक महेश माळी हे करत आहेत. Tiranga न्यूजसाठी अविनाश देशमुख, शेवगाव.